एक मान्य विज्ञान, मराठी व्याकरण आणि चालू घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा हा आपला आजचा या नवीन बॅचचा हा आजचा भरतीचे झालेले सर्व केलेले आहेत. ठीक आहे, तर बघा आपल्या या आजचा जो सराव संच ठीक आहे आहे त्यातील हा आपला आजचा पहिला आणि त्यामधील प्रश्न क्रमांक बघा पहिला काय दिलेला आहे की क्षेत्रफळाच्या दृष्टीने डॅश डॅश आहे डॅश डॅश सर्वात लहान व सर्वात मोठा जिल्हा कोणता. ठीक आहे, तर बघा सर्वात लहान आणि सर्वात मोठा जिल्हा असा विचारलेला आहे तो कोणता आहे. तर चला सर्वांनी उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक पहिला. ठीक आहे, तर बघा चला सर्वांनी प्रश्न क्रमांक 1चे उत्तर द्यायचं. चला फास्टमध्ये सर्वांनी उत्तर, सर्वात लहान व सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे. ठीक आहे, चला सर्वांनी उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक पहिला. तर बघा मित्रांनो बघा आणि आपल्याला ऑप्शन दिले मुंबई उपनगर, अहमदनगर. ठीक आहे, तर बघा ते आताचं अहिल्यानगर आहे,
हा आपला आजचा या नवीन
नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, गोंदिया, पुणे, मुंबई शहर की अहिल्यानगर. ठीक आहे, तर बघा आपल्याला विचारलं की क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान व सर्वात मोठा जिल्हा विचारला आहे. ठीक आहे, तर बघा कोणता असेल तो, तर तो आहे मुंबई उपनगर आणि अहिल्यानगर.
भरतीचे झालेले ठीक आहे. तर बघा आपल्या या आजचा जो सराव संच ठीक आहे आहे त्यातील हा आपला आजचा पहिला आणि त्यामध्ये प्रश्न क्रमांक बघा पहिला काय दिलेला आहे.
ठीक आहे, चला सर्वांनी लक्षात ठेवसाल. तो कोणता आहे, हां तर तो आहे मुंबई उपनगर आणि अहिल्यानगर. ठीक आहे, हां व्हेरी गुड अंजली ताई, व्हेरी गुड. चला चला सर्वांनी फास्टमध्ये उत्तर द्यायचं. ठीक आहे, आणि बघा मित्रांनो सॉरी बघा सर्वांना की काही दिवस आपली बॅच बंद होती. ठीक आहे, आता मी पुन्हा सुरू केलेली आहे, आजपासून सुट्टी राहणार नाही. ठीक आहे, तर जे काय आपले मित्र असतील त्यांनासुद्धा सांगा, आपले जुने विद्यार्थी. ठीक आहे, चला तर आता त्यानंतर बघा समोरील प्रश्न घेऊ 2. फेकरी हे औष्णिक विद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? बघा कोणत्या ठिकाणी आहे तो, भुसावळ आहे, अकोला आहे, चंद्रपूर आहे की बीड आहे. ठीक आहे, चला याचं सर्वांनी उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक 2. ठीक आहे, हा नाही नाही ठीक आहे, चला सर्व क्लिअर आहे सर्वांनी एकदा मला चला फास्टमध्ये.
ठीक आहे, हां बरोबर, व्हेरी गुड व्हेरी गुड. चला सर्वांचं बरोबर आहे. ठीक आहे, चला हां नाही सॉरी मित्रांनो, ठीक आहे, तर ते मुंबई शहर आहे. ठीक आहे, मुंबई उपनगर नाही, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा समोरील प्रश्न घ्या. चला हां हे घ्या, ओके हां चला. त्यानंतर समोरील प्रश्न बघा, प्रश्न काय होता की फेकरी बघा हे ठिकाणी आहे. चला कोणत्या ठिकाणी आहे ते सर्वांनी उत्तर द्यायचं. भुसावळ आहे, अकोला आहे, चंद्रपूर आहे की बीड आहे. ठीक आहे, चला सर्वांनी उत्तर द्यायचं. प्रश्न क्रमांक 2. चला सर्वांनी प्रश्न क्रमांक 2चं उत्तर द्या. तर ठीक आहे, बघा आता सर्वांनी प्रश्न क्रमांक 2 काय विचारला होता की फेकरी हे औष्णिक विद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे. ठीक आहे, तर ते कोणत्या ठिकाणी मित्रांनो? चला भुसावळ आहे, अकोला आहे, चंद्रपूर आहे की बीड आहे. ठीक आहे, तर तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवायचं की जो फेकरी हा औष्णिक विद्युत केंद्र आहे हे भुसावळला आहे. कुठं आहे? तर भुसावळ या ठिकाणी. ठीक आहे, चला समोरील बघा प्रश्न क्रमांक 3, कळसुबाई या शिखराची उंची किती मीटर आहे? चला या सर्वांनी उत्तर द्यायचं की कळसुबाई हा या शिखराची उंची किती आहे? 1346 मीटर आहे, 1446 मीटर आहे, 1646 मीटर आहे की 8846 मीटर एवढी आहे. चला सर्वांनी उत्तर द्यायचं. प्रश्न क्रमांक 3. चला फास्टमध्ये सर्वांनी उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक 3चं. ठीक आहे, ठीक आहे, तर बघा व्हेरी गुड. चला बघा सर्वांचे उत्तर बरोबर आहे. ते आपल्याला काय विचारलं की कळसुबाई या शिखराची उंची किती मीटर आहे? बघा किती मीटर आहे? 1346 मीटर आहे, 1446, 8846 मीटर. तर लक्षात ठेवा सर्वांनी. तर किती आहे कळसुबाई या शिखराची उंची? तर 1646 मीटर एवढी आहे.
ठीक आहे, चला आता यानंतर बघा समोरील. ओके, चला आता काय विचारलं बघा की एका अमावस्यापासून दुसऱ्या अमावस्यापर्यंत चंद्राने पृथ्वीभोवती पूर्ण केलेल्या एका फेरीस काय म्हणतात? ठीक आहे, बघा काय म्हणतात, दिवस, महिना, वर्ष की वरील सर्व. ठीक आहे, पहा आपला काय विचारलं की एका अमावस्येपासून दुसऱ्या अमावस्येपर्यंत चंद्राने पृथ्वीभोवती जी पूर्ण केलेली एक फेरी तिला काय म्हणतात? वर्ष म्हणतात की वरील सर्व? तर सर्वांनी लक्षात ठेवायची काय म्हणतात? महिना. ठीक आहे, बघा काय म्हणतात? महिना. ओके, आता सर्वांनी लक्षात ठेवा. चला समोर घेऊ बघा. हां चला, ओके, चला सर्वांना नितीन पाटील येईल दादा लवकर. ओके, पहा आता प्रश्न क्रमांक आहे 5. दरकेसा टेकड्या महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आढळतात? बघा काय विचारलं की दरकेसा टेकड्या महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आढळतात? नागपूर, चंद्रपूर, गोंदिया की गडचिरोली? ठीक आहे, तर चला सर्वांनी उत्तर द्यायचं. प्रश्न क्रमांक आहे 5, दरकेसा टेकड्या महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आढळतात? तर सर्वांना माहिती आहे आपल्याला कोणत्या जिल्ह्यात आढळतात, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया की गडचिरोली. तर सर्वांना लक्षात ठेवायचं की ज्या ह्या दरकेसा टेकड्या आहेत मित्रांनो, हे महाराष्ट्राच्या कोणत्या, तर गोंदिया या जिल्ह्यात आढळतात. बघा कोणत्या, गोंदिया. ठीक आहे, हां चला आता समोर बघा प्रश्न. ओके, चला यानंतर आहे प्रश्न क्रमांक 6, महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? पहा की महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? कोणता आहे? खोपोली आहे, कोयना आहे, वैतरणा आहे की वरीलपैकी नाही?
8800.
ठीक आहे, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प हा कोणता आहे? तर हा कोयना आहे मित्रांनो. कोणता आहे? कोयना. ठीक आहे, हां बरोबर. ठीक आहे, चला व्हेरी गुड. बघा सर्वांचं उत्तर बरोबर येते. ठीक आहे, चला यानंतर बघा समोरील प्रश्न क्रमांक आहे 7, ही महाराष्ट्राची राजधानी असून डॅश डॅश ही उपराजधानी आहे. बघा कसे कोणती आहे? मुंबई नागपूर, नागपूर मुंबई की मुंबई छत्रपती संभाजीनगर की छत्रपती संभाजीनगर व पुणे. ठीक आहे, तर पहा कोणती महाराष्ट्राची राजधानी आणि कोणती उपराजधानी आहे असं विचारलेलं आहे, तर सर्वांनी लक्षात ठेवायचं. हां ठीक आहे, व्हेरी गुड. ओके, चला पहा सर्वांचं उत्तर येत आहे.
काय म्हणतात? ठीक आहे, बघ काय म्हणतात?
तर बघा आता समोरील घेऊ प्रश्न.
Very good. Okay, तर बघा लक्षात ठेवायचं मित्रांनो सर्वांनी, पहा सर्वांचं बरोबर आहे ते. ओके, तर कोणती आहे? मुंबई आणि नागपूर. तर मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी असून नागपूर ही काय मित्रांनो? उपराजधानी. ठीक आहे, चला तर यानंतर पहा आता प्रश्न क्रमांक आहे 9. महाराष्ट्र राज्याला एकूण किती किलोमीटरचा समुद्र किनारा लाभला आहे? बघा किती आहे तो, 1520 किलोमीटर आहे, 750 किलोमीटर आहे, 620 किलोमीटर आहे की 720 किलोमीटर आहे. ठीक आहे, तर बघा तुम्हा सर्वांनाच माहीत असेल मित्रांनो की महाराष्ट्र राज्याला हा एकूण 720 बघा 720 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे. परंतु आता पुन्हा या समुद्र किनाऱ्याची मोजणी सॅटेलाईटनुसार झाली असून आता महाराष्ट्राला एकूण 877 बघा किती आहे नवीन, तर 877 किलोमीटर एवढा महाराष्ट्राला समुद्र किनारा लाभलेला आहे. ठीक आहे, ही नवीन मोजणीनुसार. परंतु जुनं जर विचारलं तर किती आहे? 720 आणि आता नवीन मोजणीनुसार किती आहेत? 877 किलोमीटर एवढा. ठीक आहे, चला यानंतर समोरील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक आहे 10. पृथ्वीला स्वतःभोवती एक फेरी करण्याचा जो काळ लागतो त्याला एक दिवस म्हणतात. ही पृथ्वीची डॅश डॅश गती आहे. बघा कोणती गती आहे ती? वार्षिक गती आहे, दैनिक गती आहे, साप्ताहिक गती आहे की संत गती? ठीक आहे, चला आता याचं सर्वांनी उत्तर द्यायचं. प्रश्न क्रमांक 10. हां ठीक आहे, तर बरोबर, very good very good. Okay, चला सर्वांचं बरोबर येत आहे. बरोबर, ठीक आहे, चला काय हरकत नाही. ठीक आहे, चला तर लक्षात ठेवा मित्रांनो. ओके, काय म्हणतात त्याला की बघा पृथ्वीला स्वतःभोवती एक फेरी करण्यास जो काळ लागतो तर त्याला एक दिवस म्हणतात. तर ती जी आहे मित्रांनो ती दैनिक गती असते. कोणती असते? दैनिक. ठीक आहे, हां, तर सर्वांनी लक्षात ठेवा. चला ओके, चला यानंतर बघा प्रश्न क्रमांक आहे 11. ओके, चला आता प्रश्न क्रमांक 11 काय विचारला? महाराष्ट्र राज्याची जल व भूमी व्यवस्थापन संस्था कोणत्या शहरात स्थित आहे? बघा कोणत्या शहरात आहे ती? नागपूर आहे, मुंबई आहे, नाशिक आहे की छत्रपती संभाजीनगर? ठीक आहे, चला याच्या सर्वांनी उत्तर द्यायचं. प्रश्न क्रमांक 11. हां, अंजलीताई, सौरभ, ठीक आहे, बघा व्हेरी गुड त्यांनी. हां चला त्याच्या सर्वांनी उत्तर द्यायचं. प्रश्न क्रमांक 11. ठीक आहे, आणि फास्टमध्ये. ओके, पहा की महाराष्ट्र राज्याची जल व भूमी व्यवस्थापन संस्था ही कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? तर सर्वांनी लक्षात ठेवा ती कुठे आहे? तर छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, या ठिकाणी. ओके, हां बरोबर, व्हेरी गुड. चला आता यानंतर समोरील प्रश्न पहा.
प्रश्न क्रमांक 12, सातारा जिल्ह्यातील बघा चाळकेवाडी हे डॅश डॅश ऊर्जा निर्मिती केंद्र आहे. बघा कोणतं आहे ते? पवन ऊर्जा निर्मिती आहे की जल ऊर्जा आहे की अणुऊर्जा की औष्णिक ऊर्जा निर्मिती केंद्र? ठीक आहे, तर कोणतं ते आहे? चला तर सर्वांनी उत्तर द्यायचं. प्रश्न क्रमांक 12. ठीक आहे, पहा की जे सातारा जिल्ह्यामध्ये आहे चाळकेवाडी इथं असलेलं जे ऊर्जा निर्मिती केंद्र आहे मित्रांनो, हे कोणतं आहे? पवन ऊर्जा आहे, जल ऊर्जा आहे, हां की औष्णिक ऊर्जा? तर सर्वांना लक्षात ठेवायचं की जे साताऱ्यामध्ये चाळकेवाडी या ठिकाणी असलेलं ऊर्जा निर्मिती केंद्र हे पवन ऊर्जा निर्मिती केंद्र आहे. ठीक आहे, चला यानंतर समोरील पहा प्रश्न क्रमांक आहे 13, महाराष्ट्राचा बहुतांश भाग जो भूभाग आहे बेसॉल्ट या डॅश डॅश खडकांनी बनलेला आहे. बघा कोणता आहे? अग्निजन्य खडक आहे, स्तरीय आहे, गाळाचा आहे की यापैकी नाही? ठीक आहे, तर सर्वांनाच आपल्याला माहिती आहे मित्रांनो की जे महाराष्ट्राचा बहुतांश जो
ठीक आहे, चला तर बघा प्रश्न आपला 14 नंबरचा चालू होता. ओके ठीक आहे, तर बघा सर्वांनी लक्षात ठेवायचं.
सर्वांनाच आपल्याला माहिती आहे मित्रांनो.
तर बघा आपल्याला काय विचारलं होतं की 52 दरवाजाचं शहर. ठीक आहे, चला 52 दरवाजाचं शहर कुठल्या शहराला म्हटलं जाते? तर छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, व्हेरी गुड व्हेरी गुड अंजलीताई. ठीक आहे, चला बरोबर आहे. ठीक आहे, चला समोरील प्रश्न घेऊ. ओके, एक मिनिट फक्त. तर बघा छत्रपती संभाजीनगर यांना. ओके, या जिल्ह्याला. ओके, चला
यानंतर पहा प्रश्न क्रमांक आहे 15, महाराष्ट्राच्या उत्तरेस डॅश डॅश पर्वतरांगा आणि त्यांच्या पूर्वेस डॅश डॅश टेकड्या आहेत. बघा कोणत्या आहे? चला कोणत्या पर्वतरांगा आहेत आणि कोणतं टेकड्या आहेत हे सर्वांनी उत्तर द्यायचं. प्रश्न क्रमांक 15. ठीक आहे, तर बघा मित्रांनो महाराष्ट्राच्या उत्तरेस, ठीक आहे, तर हे सातपुडा पर्वतरांगा आहेत. कोणत्या आहेत? सातपुडा पर्वतरांगा आणि गाविलगड टेकड्या ह्या पूर्वेस आहेत. ठीक आहे, चला आता सर्वांनी लक्षात ठेवू चला. ठीक आहे, चला समोर घेऊ. पहा प्रश्न क्रमांक आहे 16. बघा सह्याद्री पर्वताची सरासरी उंची सुमारे किती मीटर एवढी आहे? चला याचं सर्वांना उत्तरालाच पाहिजे. ठीक आहे, की सह्याद्री पर्वताची जी सरासरी उंची सुमारे किती मीटर एवढी उंची आहे? बघा किती आहे? 600 आहे, 900 आहे, 1200 मीटर की 300 मीटर? ठीक आहे, तर बघा जी सह्याद्री पर्वताची सरासरी उंची ही 900 मीटर एवढी आहे. बघा किती आहे? तर 900 मीटर एवढी. ठीक आहे, चला ओके, व्हेरी गुड अंजलीताई, व्हेरी गुड. चला पहा प्रश्न क्रमांक आहे 17. काय विचार आपल्याला? खालीलपैकी कोणत्या किल्ल्याला ब्रिटिश लोक पूर्वेकडील बघा की जिब्राल्टर असे म्हणत होते? बघा तो कोणता किल्ला आहे? जंजिरा आहे, कर्नाळा आहे, रायगड आहे की लिंगाणा आहे?
चला की कोणत्या किल्ल्याला जिब्राल्टर असे म्हणत होते, जो पूर्वेकडील हा आहे. ठीक आहे, हा व्हेरी गुड, व्हेरी गुड अंजलीताई, व्हेरी गुड. ओके, तर पहा आपल्याला काय विचारलं होतं, बरोबर. ओके, चला पहा की खालीलपैकी कोणत्या किल्ल्याला ब्रिटिश लोक पूर्वेकडील जिब्राल्टर असे म्हणत होते? तर रायगड या किल्ल्याला. लक्षात ठेवा, चला कोणत्या, तर रायगडच्या. ठीक आहे, चला समोर घेऊ. पहा प्रश्न क्रमांक 18, सह्याद्री पर्वताचा पश्चिमेकडील उतार डॅश डॅश असून पूर्वेकडील उतार डॅश डॅश आहे. बघा कसा आहे तो, मंद व तीव्र आहे, तीव्र व तीव्र आहे, मंद व मंद आहे की तीव्र व मंद आहे. ठीक आहे, तर चला सर्वांनी याचं उत्तर द्यायचं. प्रश्न क्रमांक 18. हां, व्हेरी गुड अंजली, व्हेरी गुड. ठीक आहे, पहा तर लक्षात ठेवायचा की जो सह्याद्री पर्वताचा जो पश्चिमेकडील उतार आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवायचा तो कसा आहे, तीव्र आहे. बघा कसा आहे, तीव्र. आणि जो पूर्वेकडील जो उतार आहे हा कसा आहे, मंद आहे. ठीक आहे, आता सर्वांनी लक्षात ठेवायचा की सह्याद्री पर्वताचा जो पूर्वेकडील उतार हा कसा आहे, तीव्र असून, सॉरी पश्चिमेकडील तीव्र असून पूर्वेकडील कसा आहे, हा मंद आहे असा. ठीक आहे, चला यानंतर समोरील प्रश्न क्रमांक 19, अस्तंभा हे शिखर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? चला याच्या सर्वांना उत्तर आलं पाहिजे की अस्तंभा हे शिखर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे. बघा कोणत्या जिल्ह्यात आहे, नाशिक आहे, नंदुरबार आहे, धुळे आहे की अमरावती आहे. चला सर्वांनी उत्तर द्यायचं. हां, प्रश्न क्रमांक 19. हां, व्हेरी गुड अंजली ताई. ओके, तर बघा की जे अस्तंभा हे शिखर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे, तर नंदुरबार या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. ठीक आहे, बघा कोणत्या, तर नंदुरबार. ठीक आहे, चला यानंतर समोरील पहा आता प्रश्न क्रमांक आहे 20, कोकण प्रदेशाची उंची पूर्वेकडून पश्चिमेकडे डॅश डॅश होते व रुंद उत्तरेकडे आहे. चला आता याचं सर्वांनी उत्तर द्यायचं. प्रश्न क्रमांक हां बरोबर. ठीक आहे, हां व्हेरी गुड, व्हेरी गुड. चला सर्वांचं उत्तर बरोबर येते. हां गौरव व्हेरी गुड. तर लक्षात ठेवा की जे कोकण प्रदेशाची उंची पूर्वेकडून पश्चिमेकडे डॅश डॅश होते व हा इथं थोडंसं रिकामी जागा आहे. ठीक आहे, डॅश डॅश हा उत्तरेकडून तर कशी आहे मित्रांनो, पहा लक्षात ठेवा की कमी व जास्त. ओके, आवाज कमी येत आहे. ठीक आहे, आवाज एक मिनिट मित्रांनो मी चेक करतो. आवाज तर
कशी आहे मित्रांनो,
लक्षात ठेवा की कमी व जास्त. आवाज क्लिअर आहे मित्रांनो? ठीक आहे, तुमच्या मोबाईलचा आवाज वाढवा दादा. ठीक आहे, आवाज क्लिअर आहे. पहा, आपल्याला काय विचारलं होतं की कोकण प्रदेशाची जी उंची ही पूर्वेकडून पश्चिमेकडे जाताना, ठीक आहे, ही कमी आणि जी रुंदी आहे ही उत्तरेकडे कशी जास्त आहे. ठीक आहे, चला आता सर्वांनी उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक 21चं. ठीक आहे, पहा गौरव दादा व्हेरी गुड. ठीक आहे, चला आता आवाज येतोय ना, आता लक्षात ठेवा. ओके, पहा की सातपुडा पर्वत व सातमाळा अजिंठा डोंगर रांगाच्या दरम्यान डॅश डॅश या नदीचे खोरे आहे. चला आता कोणतं आहे याचं सर्वांनी उत्तर द्यायचं. प्रश्न क्रमांक 21. चला फास्टमध्ये. ठीक आहे, चला आता सर्वांनी उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक, चला 21चं उत्तर द्यायचं. पहा आपल्याला काय विचारलं की सातपुडा पर्वत व सातमाळा अजिंठा डोंगर रांगाच्या दरम्यान कोणत्या नदीचे खोरे आहे? चला फास्टमध्ये सर्वांनी उत्तर द्यायचं. ठीक आहे, चला very good very good. Okay, पहा चला सर्वांनी उत्तर दिलं, व्हेरी गुड. तर तापी व तापी नदीचं, ठीक आहे, या नदीचं खोरे आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं. सातपुडा पर्वत व सातमाळा अजिंठा डोंगररांग यांच्या दरम्यान तापी नदीचे खोरे आहे. ठीक आहे, व्हेरी गुड. चला आता यानंतर पहा प्रश्न क्रमांक आहे 22. जायकवाडी येथील धरणाच्या जलाशयाला खालीलपैकी कोणतं नाव आहे? चला आता कोणतं नाव आहे सर्वांना आलं पाहिजे. हां, मल्हार जे व्हेरी गुड. चला आता सर्वांनी प्रश्न क्रमांक 22चं उत्तर द्यायचं. ठीक आहे, तर पहा जायकवाडी येथील धरणाच्या जलाशयाला खालीलपैकी कोणते नाव दिलेलं आहे? ठीक आहे, पहा कोणतं नाव आहे? नाथसागर आहे, लक्ष्मीसागर, गोविंद सागर की शिवाजी सागर? तर लक्षात ठेवायचं की जायकवाडी आपल्याला जायकवाडी धरणाच्या जलाशयाला विचारलं तर काय नाव दिलेलं आहे? त्या नाथसागर. काय आहे? नाथसागर. ठीक आहे, हां बरोबर. AJ very good, 1 1 Saurabh very good. चला यानंतर पहा प्रश्न क्रमांक आहे 23. पृथ्वीला सूर्याभोवती प्रदक्षिणा पूर्ण करण्यास डॅश डॅश एवढा कालावधी लागतो. बघा किती लागतो? 24 तास, 12 तास, 1 वर्ष की 6 महिने? पहा या सर्वांनी याचं उत्तर द्यायचं. प्रश्न क्रमांक 23 की पृथ्वीला सूर्याभोवती प्रदक्षिणा करण्यास किती कालावधी लागतो? किती कालावधी? 24 तास लागतात. हा 12 तास लागतात, 1 वर्ष की 6 महिने? ठीक आहे, तर बघा सर्वांनाच माहीत आहे की पृथ्वीला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी, हां बरोबर, ठीक आहे, बरोबर, व्हेरी गुड व्हेरी गुड. चला तर किती लागतात? 1 वर्ष. ठीक आहे, हां व्हेरी गुड. चला सर्वांचं बरोबर आहे. चला पहा यानंतर आहे प्रश्न क्रमांक 24. हां Rahul Shelke very good, Saurabh very good, okay, Malhar AJ, सर्वांचं बरोबर आहे. ठीक आहे, व्हेरी गुड सर्वांना. आता यानंतर आहे प्रश्न क्रमांक 24. बघा आणि हे काय मित्रांनो जे काही प्रश्न झालेले आहेत हे सर्व मागच्या वर्षीचे आहेत. ठीक आहे, पहा आपल्याला काय विचार, डॅश डॅश हे महाराष्ट्रातील सर्वात जास्त पर्जन्याचे ठिकाण आहे. बघा कोणतं आहे ते? लोणावळा आहे, मोसीन रान आहे, आंबोली आहे की माथेरान. पहा आपल्याला महाराष्ट्रातील सर्वात जास्त पर्जन्य, ठीक आहे, पर्जन्य म्हणजे पावसाचं ठिकाण विचारलं. ठीक आहे, व्हेरी गुड AJ, हां Himanshu Mahale very good, okay. बघा सर्वांचं बरोबर आहे. तर महाराष्ट्रातील सर्वात जास्त पर्जन्याचे ठिकाण म्हणजेच जास्त पावसाचं ठिकाण कोणतं आहे? तर महाराष्ट्रातील आंबोली ही आहे. ठीक आहे, हां व्हेरी गुड, बस सर्वांचं बरोबर उत्तर आहे. चला यानंतर पहा प्रश्न क्रमांक आहे 25. जून ते सप्टेंबर या काळात महाराष्ट्रावरून डॅश डॅश वारे वाहतात. बघा कोणते वारे असतात ते? आग्नेय वारे असतात, नैऋत्य वारे असतात, वायव्य वारे, ईशान्य वारे. बघा कोणतं वारे असते? चला याचं सर्वांनी उत्तर द्यायचं. आणि प्रश्न क्रमांक 25, ठीक आहे, चला बघा जून महिना चालू आहे. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे मित्रांनो जून महिन्यात आपल्या इकडे कोणते वारे, जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये महाराष्ट्रामधून कोणते वारे वाहते? तर नैऋत्य मोसमी वारे. ठीक आहे, बघा कोणते? तर नैऋत्य वारे म्हणून. ठीक आहे, हा बरोबर, Himanshu AJ very good, okay. चला बरोबर. पहा यानंतर आहे प्रश्न 26. ठीक आहे, चला आता प्रश्न क्रमांक 26चं सर्वांनी उत्तर द्यायचं. पहा काय विचारलं बघा, तोंड घशी पडणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ काय आहे? चला आता सर्वांनी उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक 26चा. ठीक आहे, आता बघा काही मराठीचे प्रश्न आहेत, याच्या सर्वांना उत्तर आलंच पाहिजे. ठीक आहे, चला फास्टमध्ये उत्तर द्या प्रश्न क्रमांक 26चं की तोंड घशी पडणे या वाक्यप्रचाराचा तुम्हाला योग्य अर्थ ओळखायचा आहे कोणता आहे? तोंडावरचे तेज नाहीसे होणे, विश्वासाच्या ठिकाणी फसगत होणे, लढावयास सिद्ध होणे, वाटेल तसे बोलणे. चला फास्टमध्ये उत्तर द्यायचं. हां प्रश्न क्रमांक 26. ठीक आहे, हां बरोबर, व्हेरी गुड. ठीक आहे, चला तर पहा तोंडघशी पडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो मित्रांनो की विश्वासाच्या ठिकाणी आपली काय फसगत होणे. ठीक आहे, म्हणजेच काय तोंडघशी पडणे. हां व्हेरी गुड AJ. ठीक आहे, हां आता सर्वांनी लक्षात ठेवा, वाटेल तसे बोलणे होत नाही दादा. ओके, हां AJ very good. चला आता यानंतर पहा प्रश्न क्रमांक आहे 27.
पहा आपल्याला काय काही विग्रह करायचा, ठीक आहे. एक शब्द दिलेला आहे की हर्षोल्लास, ठीक आहे, आणि या शब्दाचा तुम्हाला विग्रह कोणता आहे? हर्षाने उल्हास, हर्षातून उल्हास, हर्ष किंवा उल्हास, किंवा हर्ष आणि उल्हास. ठीक आहे, चला याचं सर्वांनी उत्तर द्या. प्रश्न क्रमांक 27. हां बरोबर, ठीक आहे, हां ए जे व्हेरी गुड, हां बरोबर, ठीक आहे. चला तर पहा आपल्याला काय विचारलं होतं की हर्षोल्लास, ठीक आहे, याचा विग्रह विचारला होता मित्रांनो, हर्ष, ठीक आहे, हां बरोबर, ठीक आहे, बरोबर, सर्वांचं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, हर्ष आणि उल्हास, काय येते मित्रांनो? हर्ष आणि उल्हास. ओके, लक्षात ठेवायचं याचं काय येते? हर्ष आणि उल्हास. ठीक आहे, हां बरोबर, ठीक आहे, नाही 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 एक नाही येणार त्याचा. ठीक आहे, हां हां बरोबर आहे. ओके, हां मित्रांनो लक्षात ठेवायचं, हा द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. कोणतं आहे? द्वंद्व समासाचं. ठीक आहे, हां द्वंद्व समासामध्ये काय असते की दोन्ही पद सारखेच महत्त्वाचे असतात. ठीक आहे, म्हणून कोणतं आहे? दोन. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 4. ओके, चला काय हरकत नाही. चला समोर घेऊ प्रश्न. बघा प्रश्न क्रमांक आहे 28. पुढील शब्दसमूहासाठी एक शब्द तुम्हाला सांगायचा आहे. बघा पोटातील गर्भ जन्माआधी मारून टाकणे याला काय म्हणतात? तो कोणता शब्द येईल? भ्रूण हत्या येईल, खून आहे, आत्महत्या आहे की बालहत्या? चला सर्वांनी याचं उत्तर द्यायचं. प्रश्न क्रमांक 28. चला फास्टमध्ये उत्तर द्या. हां आपले हिमांशू दादा, ओके, मल्हार एजे, मंगेश सदार, सौरभ, ठीक आहे, सर्वांनी चला फास्टमध्ये उत्तर द्यायचं. हां व्हेरी गुड. पहा सर्वांचं उत्तर 1 1 येत आलेलं. ठीक आहे, पहा की काय विचारलं आपल्याला, एक शब्द समूहासाठी एक शब्द सांगायचा आहे की पोटातील गर्भ जन्माआधीच मारून टाकणे त्याला काय म्हणतात? भ्रूण हत्या. ठीक आहे, चला काय म्हणतात? भ्रूण हत्या. ठीक आहे, हां बरोबर, ठीक आहे, बरोबर, सर्वांचं उत्तर बरोबर आहे. आता मित्रांनो आत्महत्या म्हणजे काय लक्षात ठेवा की स्वतः जीव घेणे म्हणजे आत्महत्या. बालहत्या म्हणजे काय? बालकाची केलेली हत्या. खून म्हणजे काय? काहीतरी कट कारस्थाने एखाद्याचा जीव घेणे म्हणजे खून करणे. ठीक आहे, हे चारीचे अर्थ आपल्याला माहीत असले पाहिजे. ठीक आहे, TCS अशाच प्रकारे प्रश्न विचारतात. ओके, चला आता यानंतर समोरील प्रश्न घेऊ. पहा प्रश्न क्रमांक आहे 29. सामान्यतः स्त्रियांना दागदागिने व भारी कपड्यांची भारीच आवड असते. यातील भारी हा शब्द शब्दाच्या कोणत्या जातीमध्ये येतो? बघा कोणत्या आहे? क्रियाविशेषणमध्ये, सर्वनाम, क्रियापद की विशेषण? चला याच्या सर्वांनी उत्तर द्यायचं. प्रश्न क्रमांक 29.
चला सर्वांनी उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक 29चं. हां ठीक आहे, व्हेरी गुड, ओके. चला पहा सर्वांचे उत्तर आले तर लक्षात ठेवायचं. बघा, स्त्रियांना दागदागिना व भारी कपड्यांची भारीच आवड असते, यामधील आपल्याला भारी, तर बघा मित्रांनो भारी हे का आहे, एक विशेषण आहे. का आहे? विशेषण. बघा आपल्या सर्वांनाच
ठीक आहे, ठीक आहे. प्रश्न घेणार आहोत. बघा आपला आजचा जो तिसरा प्रश्न क्रमांक 30वा आहे हा तुम्हाला होमवर्क म्हणून याचं उत्तर तुम्ही सर्वांनी उद्याला द्यायचं. काय विचारलं की खालील वाक्यातील तुम्हाला प्रयोग ओळखायचा होता की छकुलीने भावलीस झोपवले या वाक्याचा तुम्हाला प्रयोग कोणता आहे सर्वांनी. ठीक आहे, तर चला भेटूया उद्या याच टायमाला.